नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपला शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आज दिनांक 18/7/2025 सोलापूर व लासलगाव कांदा मार्केट पाहूया. चला तर मग सोलापूर येथील कांदा मार्केट पाहूया. सोलापूर कांदा मार्केट आवक 95 गाडी, किमान दर 300 रुपये, कमाल दर 2000 रुपये, तर सरासरी दर 1300 रुपये. तर शेतकरी बांधवांनो, काही वक्कल 2100 2200 रुपये गेलेले आहेत, तर कमाल दर हा 2000 रुपये आहे. तर शेतकरी बांधवांनो, पुढील मार्केट लासलगाव येथील पाहूया. लासलगाव कांदा मार्केट आवक 11,300 क्विंटल, किमान दर 600 रुपये, कमाल दर 2000 रुपये, तर सरासरी दर 1300 रुपये. तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा आणि तुमच्याही शेतकरी मित्रापर्यंत किंवा तुमच्याही शेतकरी बांधवापर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.